चालेल, चलो. या तुमचा जरी तुम्ही कुठूनही आला असेल, नंबर लागला तरी तुम्हाला सन्मानाने देऊ. फक्त मेन फॉरेन ट्रिप, हा हेलिकॉप्टर राईड, मोठी मोठी बक्षीस आहेत ती फक्त वॉर्ड क्रमांक 3 साठी चालेल ना? कारण तुम्ही वॉर्ड क्रमांक 3 मधून वॉर्ड क्रमांक 50 मध्ये जाऊन खेळू शकत नाही. तसं पण हाऊस समजू शकतो, बऱ्याच ताया बाहेरून आलेल्या असणारे. बास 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 बास, बाकीच्यांना बुंदीची सोय केली. मॅनेजमेंट टीम, कार्यक्रम संपल्याशिवाय अजिबात जेवण सुरू करू नका. काही होत नाही थोडंसं लेट जेवल्यावर. कोण कोण लेट जेवणार आज चालेल? हात वर करून सांगा, हात वर करून सांगा. ओके, जेवण अजिबात, कॅटरिंग टीम तुमच्यापर्यंत आवाज येत असेल, अजिबात जेवणाची घाई करू नका. जेवण 10 नंतरच होईल, थोडासा धीर धरा. काय लेट जेवल्याने एक दिवस काय आपल्याला चक्कर येत? तुमचं काय करू? बास आता बास. बाउन्सर टीम मध्ये दोघी थांबा, बाउन्सर इथे दोघी थांबा, मध्ये मध्ये सेंटरला थांबा. या सगळ्या, चला चला पटकन, आता सोडू नका. बाउन्सर्स टीम, तायांनो, ए ताई, तुम्हाला माहितीच नाही ना काय करायचं. लहान मुलं अजिबात समोर येणार नाहीत, जिकडे तिकडे जागा मिळेल बसून घ्या. तायांनो बसून घ्या. ओके, महत्वाची सूचना, जमलंच तर कपल गेम घेणारे शेवटी, जमलंच तर वेळ बघून. नवरा नाही आला, नाही आला, दुसरा ऍडजस्ट करू एखादा गेमसाठी, त्याला काय होतंय? नको, ठीक आहे, जमलंच तर घेऊ. त्यातले काय एक किंवा दोनच फायनलला पाठवत असतो आपण. हा, महत्वाची सूचना, जे आता खाली बसलेत तुम्हाला जरा, ए ताई, ए लाल साडी, काय नाही ते लाल पंजाबी, काय झालं? फोन ठेवायला मी आहे ना सांभाळाय, मला काय काम आहे? दे यांच्याकडे, खरंच देत होत्या माझ्याकडे. हा, तर बसल्या बसल्या कॉमेडी व्हिडिओ बघायचे असतील तर माझी ऍक्टर ओम यादव ऑफिशियल आणि Om Yadav home minister show YouTube आणि इंस्टाग्राम फॉलो करून ठेवा. रोज बसल्या घरी बसल्या जागी तुम्हाला कार्यक्रम बघायला मिळेल. ओके, आल्या सगळ्या चांगल्या नटून थटून आल्या. आ
नाही, आम्ही ब्युटी पार्लरमध्ये नाही गेलो.
नाही केला, घरीच मेकअप मारला.
ऑफिस मधून आलो, तयार झालो आणि आलो.
ऑफिस मधून डायरेक्ट का नाही आल्या इकडं?
घरी जेवण कोण बनवणार मग?
नवरा.
नाही, त्यांना चहाच येतो फक्त करायला.
चहाच पिऊन जगला असताना नवरा एक दिवस.
नाही मग.
जाताना पार्सल दिला असताना मी तुम्हाला भरून.
मग तसंच ना सांगायचं ना आधी.
हा, सांग, तेवढंच काम आहे मला, या पुढे. सांगायचं होतं ना, काय काय करायचं आयोजकांनी. हा, कार्यक्रम ठेवायचा, बक्षिसा वाटायची, जेवण ठेवायचं. चष्मा छान आहे बारक्या, दिसतंय का? पण रात्रीचा आहे तो.
तू खाली बस बरं व्यवस्थित.
हा, काय नाव ताई तुमचं?
निशा निलेश नगरे.
निशा निलेश नगरे. नवऱ्याने कुठलं पहिलं गाव तुमचं?
मी मूळ मुंबईची आहे.
मुंबई, समुद्र किनारा,
लालबागची इथे राहते मी.
लालबाग. इकडे किती वर्षापासून?
ते 17 वर्ष झाली.
17 वर्ष लग्नाला झाली. नवरा इथला होता का?
हो.
काय करतो नवरा?
कॉर्पोरेशनमध्ये कामाला आहेत.
हे ए मागच्या गप्पा, ह्यांच्या नवऱ्याचं मिटू द्या की मग तुमच्या नवऱ्याचं बघू. लेकरू सांगताय चांगलं काहीतरी. 17 वर्षापूर्वी आलंय इकडं मुंबईवरून ते पण. हा, कुठं?
इथं धानोरीमध्ये.
कॉर्पोरेशन मध्ये काम करतात का तुम्ही?
मी असंच नाही, हॉस्पिटलमध्ये आहे.
घरीच असता? काय करता? इंजेक्शन टोचता?
रिसेप्शनला आहे.
हा काय पैसे गोळा करता डॉक्टरांचे?
पेशंटचे.
तेच की डॉक्टरांसाठीचे हो. घेऊन काय तुम्ही पेशंटला वाटता काय? बर, 17 वर्ष. कशी आहेत लोहगावचे लोक?
खूप छान आहेत.
प्रेमळ आहेत का खडूस आहेत?
नाही, प्रेमळ आहेत.
कोणाकोणाला वाटतं लोहगावची लोक प्रेमळ आहेत? हात वर करून सांगा. कारण की बरं, कोणाकोणाला वाटतं खडूस आहेत लोहगावची लोक? माईक फेकून मारेल. उखाणा घेता एखादा?
कॉमेडी का?
कसला कॉमेडी घ्या, साधा घ्या, पण कॉमेडी, शक्यतो कॉमेडी. आपला कार्यक्रम कॉमेडी आहे ना? हा, महत्वाचं. हात पुढे करा सगळ्यांनी, बसल्या जागी हात पुढे करा लवकर सर्वांनी. मी जे सांगेल आज ते पटपट जे ऐकतील त्यांची जास्त शक्यता असते फॉरेन ट्रिपला जाण्याची. एअरपोर्ट जवळच आहे, डायरेक्ट तिकीट आहे फॉरेनला. आयुष्यभर जे स्वप्न पूर्ण होणार नाही, आयोजकांनी तुमच्या दारात आणून ठेवलंय फॉरेन ट्रिप. शिक्षणाची अट, तुम्ही शाळेत जा नका जाऊ, इथे या कार्यक्रमात काही फरक पडत नाही. ओके, तुमचं वय किती या गोष्टीने पण फरक पडत नाही. वय वर्ष 60 पेक्षा जास्त आज्या, तुमच्यासाठी सुद्धा एक मस्त गेम घेतलाय. सगळ्यांचे हात पुढे. चला एक शपथ घ्यायची तुमच्यासाठी, स्वतःच्या खुशीसाठी. हात पुढे, हात पुढे. चला ताई लवकर, चलो हात पुढे. जातो वेगात आपण. म्हणा, मी टिंब टिंब. ए टिंब टिंब नाही रे, स्वतःचं नाव घ्या की. जसं की मी ओम यादव, मी ओम यादव. घेतलं का नाव? मोबाईल सांभाळा, पोर सांभाळा. मला अख्ख्या कार्यक्रमात कार्यक्रम मला करू द्या. मध्ये मध्ये सूचना कृपया ताई, आपल्या आपल्या जबाबदारीवर मोबाईल. ताई ताई ए ताई, हिरवा साडी कुठं हरवलाय? ही पहिली आणि शेवटची अनाउन्समेंट मोबाईल हरवल्याची. ताई कसला मोबाईल आहे? तुमच्या कानाला कसला आहे मग? दुसऱ्याचा आहे काय? फोन लागतोय? जे प्रामाणिकपणे फोन यांचा आणून देतील. कुठल्या कंपनीचा आहे ताई? बोल की ताई, फोन वाजतोय का? जे यांचा फोन, इथंच थांबा, जे यांचा फोन आणून देतील, जान्हवी आलेल्या पहिला सेल्फी जो फोन आणून देईल त्याचा किंवा तिचा. चला पटकन मोबाईल चेक करा, चुकून कोणाच्या पायाखाली पडलाय का, चेअर खाली पडलाय का, हात वर करून सांगा असेल तर. आणि ही पहिली आणि शेवटची अनाउन्समेंट, नाही तर तुम्हाला लक्षात येईल की मोबाईल हरवला की मैत्रिणीकडे देताल, धर हरवला म्हणून सांगते, तुझा सेल्फी होईल जान्हवी बरोबर. अजिबात शायनिंग मारायचं. मोबाईल हरवला बाउन्सर टीमला सांगा, पोरग हरवलं बाउन्सर टीमला सांगा, मला कार्यक्रम घेऊ द्या. ओके. आणि कुठं पोरं जात नाही, हा नेली तरी परत आणून सोडत्याला अशी पोरं आहेत तुमची.
हा, कळलं का? चला घ्या शपथ. हा, आता ते मोबाईल मिसिंग, पोरग मिसिंग, खालच्या खाली बघा. चलो, हात समोर, चल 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 चल, लवकर, हात समोर, हात समोर, पटकन पटकन पटकन. मी टिंब टिंब, तुमचं नाव. मी टिंब टिंब. अरे बोला की, खालचे बोला लवकर, तुमच्या हॅपीनेस साठी आहे. मी टिंब टिंब शपथ घेते की जरी आज मला कुठलंही बक्षीस मिळालं नाही तरी मी नाराज होणार नाही, थोबाड बारीक करून जाणार नाही, मनातल्या मनात मूड द्या मला का नाही दिलं बक्षीस असं म्हणणार नाही. एन्जॉय करायला आलोय, एन्जॉयच करणार. हा, बक्षीस डोक्यातून आता काढून टाका, ज्याला जायचे जातील. कळलं? कळलं? आणि शिक्का ज्याची निवड होईल त्याच्या हातावर शिक्का येईल. उगाच मागा लागायचं नाही, मला द्या मला द्या मला द्या. कळलं का? कळलं ना? सगळ्या सेम आहेत. कोण माझं इथं पाहुणा नाही काय नाही असलं तरी त्याला तर देतच नाही पाहुण्याला मी. कळलं का? चलो. हा, 17 वर्षवाले ताई, काय करायचं? उखाणा.
नाव घ्या नाव घ्या, हाय काय कायदा, निलेश रावांचं नाव घ्या तर यात काय तुमचा फायदा.
माझा नाही पण तुमचा फॉरेन ट्रिपचा फायदा आहे ना. असं काय करता ताई? चलो नाचूया आता. फक्त चिकटपट्टीच्या मागे नाचायचंय. मी ज्यांना सांगेल त्यांनीच फक्त दोन गेम आहेत तुमच्यासाठी. पहिला गेम मस्तपैकी डान्स करायचा आहे. दुसरा गेम कॉईनचा गेम आहे. कॉईन नीट ठेवा, याच्यानंतर कॉईन लागणार आहे. कॉईन नाही मग कशाला आले तुम्ही? अशा कॉईन नाही, कोणाकोणाकडे कॉईन नाही? सापडला? कोणाला सापडला? तुम्हाला सापडला? जान्हवी बरोबर सेल्फी. हा चालेल ना? ए कुठे मॉडेल? ते मोबाईल हरवलेलं मॉडेल कुठे? घ्या ताई. ओके दादा, सेल्फी 100%. शब्द म्हणजे शब्द. ओके, ज्याचा हरवलाय त्याला पण सेल्फी, त्याला पण सेल्फी, सेल्फी त्याला पण मिळणार नाही. बसा खाली, <laughs> बसा बसा. आता मोबाईल मिसिंग वाले येऊच नका कार्यक्रम संपेपर्यंत. तुमचं तुम्ही गोंधळ घाला. जपून ठेवा मौल्यवान वस्तू, मोबाईल जपून ठेवा. विश्वासू मैत्रिणीकडेच वर येताना देऊन या. वर आणला तरी चालेल, इथं बाउन्सर टीमकडे ठेवा. करायचं काय? डान्स सुरू करतोय. चिकटपट्टीच्या मागेच नाचायचंय. ज्यांचा डान्स मला छान वाटेल मी स्वतःहून पुढे बोलवेल त्यांनीच पुढे यायचंय, बाकीच्यांनी शायनिंग मारायची नाही. ओके बजाव भाई. निवड हो नाही हो ते महत्वाचं नाही. एन्जॉय. चला, आयुष्यात जेवढा एन्जॉय केला नाही तेवढा आज करायचा 3 तासात.
हे उमरत होतंय धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वारं ही फिरतीची बाधा झाली.
अरे उरत होतंय धडधड लाली गालावर आली, अरे अंगात भरलंय वारं ही फिरतीची बघा झाली.
आता अधीर झालो या, बघ बधीर झालो या, आणि तुझ्याच साठी बनवून मजनू माग आलो या.
आणि उडतंय पुण्यात पडतंय झिंगाट रंगात आलं या.
आता उतावीळ झालो गुडघ्या बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी मिशल टॅटून गोंधलं.
आता उतावीळ झालो गुडघा बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी मिशेल टॅटून गोंधलं. हात भरून आलो या,
हात भरून आलो या, लई दुरून आलो या, आणि करून धाडी भारी परफ्यूम मारून आलो या.
आज समजा जोरात मी आलोय, जोरात रंगात आलो या.
Come on. मी सांगितलं त्यांनी समोर या.
अय, माझ्यापेक्षा भारी नाचून दाखवायचं.
मागच्या ताई, बाकी त्यांनी चिकटपट्टीच्या मागेच, पुढे यायचं नाही.
कोण कोण नाचतं? तू उठ, तू पण उठ.
Come on. आहा.
अय, आता सगळेच उठा.
ओय. आहा. मॉनिटरचा आवाज थोडासा कमी, थोडं कमी सर, थोडं कमी.
मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, बोल मैं हलके बजाऊं क्या?
हा, जोरात आहे तुमचं.
मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, बोल मैं हलके बजाऊं क्या?
आहा. चलो,
शांताबाई, अगं शांताबाई.
Come on,
हलवा मामीचा हलवा, जीवाचा कालवा, मनाला फुलवा, मनाला परवा कालवा, हलवा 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 कालवा, हलवा. शांताबाई, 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 अगं शांताबाई.
कम ऑन,
मटक चौरी चटक लटक मटक वाऱ्यानं उडती केस लटक लटक मटक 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 लटक मटक. शांताबाई, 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 अगं शांताबाई.
चलो, कम ऑन, लास्ट वन, शेवटचं. नाही, पुढे नाही इथं. काय होतंय?
जरा टाळ्या उद्या बसल्या बसल्या पाठवतोय, 2-5 मिनिटं खाली पाठवतोय, तुम्ही तयार राहा. राजेंद्र दादा खांदवे आयोजक यांचेही आभार. कमॉन मध्ये ताई, तुम्ही चिकटवा. क्या बात है, कमॉन. हा, ती ताई चेअरवर उभी राहते, हिरवी साडी. हा, तोच तोच ताई वर ये. हा, नॉर्मल नाही करे आणि नॉर्मल नाही का? नॉर्मल लाव. तुमची चप्पल घालून गेले ऑफिसला,
ती साईडलाच ठेवली, ती नाही घातली.
ती चप्पल फेकून मारायची ना त्यांना.
नाही, माझे शब्दच काफी आहेत.
जिभेला धार दिसती, यांची जीभ म्हणजे तलवार दिसती. हा, काय नाव तुमचं ताई?
मी
तायडे. तायडे. नवऱ्याला जर आडनावाने हाक मारायची इच्छा झाली तर तायडे राखी बांध. आ
नवऱ्यासाठी स्पेशल नाव आहे ना, रसगुल्ला.
काय नवऱ्यावर करते रोज चपलीने हल्ला आणि यांना म्हणायचं वय रसगुल्ला. कल्ला का कल्ला?
हो.
नवरा त्यांचा, तुम्ही कशाला हो मानताय? हा. देऊ शिका.
द्या इथं, द्या इथं.
मीटर बोलला कुठं द्यायचं? हा.
पहिला नाचू मग देऊ. त्या पहिला नाचूया.
नाही, मला आधी शिक्का द्यायचाय.
मग ठीक आहे.
नाही, नंतर द्यायचंय. घ्या रसगुल्ला ताई. हा, कुठं राहता? आता मी येणार आहे का जेवायला कार्यक्रम संपल्यावर? हे इथं कुठं?
बिल्डिंग, गणेश कृपा बिल्डिंग, अकोला ब्राईटच्या समोर.
किती प्रगती झाली आयुष्यात लग्न झाल्यावर?
नाही, अजून नाही, 6 महिने झाले.
ताजं प्रकरण आहे एकदम. चपला किती फेकून मारल्या 6 महिन्यात?
नाही, शब्दच काफी आहेत ना, चपला मारायची गरज पडत.
कुठं सापडलं हे मॉडेल नवऱ्याला?
नवरा तर उलट पहिला थोडं लग्नाच्या अगोदर शांत होते. म्हणजे कसं माझ्या मम्मीने सांगितलं होतं, अंगातले गुण दाखवू नको. पण लग्न झालं आणि मग काय, एका महिन्यातच
काय एका महिन्यात काय? हा,
माझे गुणच समजले, माझी जीभच चालायला लागली.
काय गुण येतो ताई तुमचे?
म्हणजे मी नजरेत गप करू शकते.
माझ्या नवऱ्याला.
नवऱ्यालाच की. मी कुठं म्हणलं ह्या कॅमेरामॅनला? तो काय एवढा आवडीने शूटिंग करतोय? कर बाबा कर. हा, नजरेत गप, भांडणं होत नाही मग दोघांची? 17 वर्षावाल्या ताई, त्यांच्या नवऱ्याचं चाललंय ना, तुम्ही कशाला पुढे आल्या?
ते असं म्हणतात की वाघाच्या तोंडात सापडल्यापेक्षा मी बकरी बनलेला बरा.
काय लॉजिक आहे, काय थिअरी आहे, चांगलंय. बर, भांडणं कशावरून होतात म्हणले ते? फक्त चपलीवरून. आणि त्याच्या आधीच कशावरून झालं होतं?
त्या ही मम्मीशी भांडणं झाली ते माझ्या मम्मीशी.
कुणाची?
माझीच.
कशावरून?
ती मी तिला म्हणले की मग
काय म्हणल्या?
आता आम्ही ना 2 दिवस झाले मम्मीच्या घरी होतो.
बरोबर बरोबर.
तर मग मी म्हणलं मला अजून 4 दिवस राहू दे.
बरोबर बरोबर.
तर तिला जावयाचं जास्त पडलंय.
हा,
ते की नाही माझ्या जावयाचं कोण जेवण पाणी कोण करेल. मी म्हणलं येत नाही मग तुझ्या घरी डबल मी चालले म्हणलं, मग माझ्या घरी येणारच नाही.
एकदम बरोबर वहिनी.
मग त्या गोष्टीवरून मग भांडणं झाली आमच्या दोघांमध्ये. चुपचाप बॅग उचलायची आणि चालायचं म्हणलं.
नवऱ्याला गेले का मग बॅग उचलून?
हा. नाही, मग शोरमा खाऊन परत रिटर्न मम्मीच्याच घरी आलो.
कसलं मॉडेल आहे, शॉर्मा खाऊन मम्मीच्या घरी. पण दिल खोलाचं का नाही वहिनी? असं दिलखुलास जगलं पाहिजे. ज्या अशा बडबड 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 न विचार करता करतात ना, त्या किती रागीट असो, नजरेने तीक्ष्ण असो, जीभ चरचर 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 करत असो नवऱ्यासमोर, पण मनाने साफ असतात. हो द्या टाळ्या त्यांच्यासाठी. असं जगलं पाहिजे, हेच सांगायला तर आलोय. तुमचं आयुष्य एन्जॉय करा. सबसे बडा रोग, सबसे बडा रोग क्या कहेंगे. निम्म आयुष्य यातच संपलं. कोण काय म्हणेल, कोण काय म्हणेल. हा, मी जर घाबरलो असतो सुरुवातीला करिअरच्या माईक घ्यायला, कोण काय म्हणेल विचार करायला, तर आता तुमच्या समोर उभा असतो का? हा, बरोबर का नाही?
हो बरं.
येणाच आहे आता. शॉर्मा, जय शॉर्मा, जय मुंबई. शेवटचं गाणं आणि गेम सुरू. हा पण गेमच आहे डान्सचा. जिथे आहे तिथे नाचा, लक्ष आहे. माझी टीम बघते तुमच्याकडे. जे भारी नाचतील शिका येईल. हात वर सगळ्यांचे, हात वर सगळ्यांचे, सगळ्यांचे हात वर, हात वर सगळ्यांचे. कम ऑन, जे भारी नाचेल यांना फायनल पाठवलं, तुम्हाला पाठवू शकतो.
हे पाटलांचा बैल गाडा गाडा त्याने घाटात केला राडा.
कम ऑन, हात वर सगळ्यांचे. चलो, ऑल बैलगाडा लवर्स.
लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. ए लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा.
पाटलांचा बैलगाडा, पाटलांचा बैलगाडा, गाडा, पाटलांचा बैलगाडा, गाडा, पाटलांचा बैलगाडा, गाडा,
ओके, बाकीचं नवऱ्या बरोबर.